नगर शहरात वाहतुकीच्या नियमांचे सर्रास उल्लंघन ही आता सर्वमान्य आणि सामान्य बाब आहे. खड्डेयुक्त रस्ते, त्यात विना हेल्मेट, वाहतुकीचे कोणतेही नियम न पाळत जाणारे दुचाकी, चारचाकी, त्यातच जीव मुठीत धरून चालणारे पादचारी हे नगरच्या वाहतुकीचे एकंदरीत सावळ्या गोंधळाचे चित्र. त्यातच हल्ली एका दुचाकीवरून दोन दोन तीन तीन जण बसून सर्रास प्रवास करतातच. आता एका दुचाकीवरून बसून पाच जण प्रवास करत असल्याचे चित्रही दिसले. बऱ्याच सगळ्याला व्यसन घालू शकेल अशी नगर वाहतूक शाखा ही कुत्ता जाने चमडा जाने या आविर्भावात दिसते. मुळात नगर वाहतूक शाखा ही नावाला चुरली आहे, त्यामुळे नगरकरांना वाहतूक पोलिसांची भीती वाटतच नाही आणि यदा कदाचित वाहतूक पोलिसांनी पकडलं तर चिरीमिरी देऊन आपण सुटू याची पक्की खात्री नगरकरांना आहेच. पण या सगळ्या पलीकडे जाऊन आपण आपला आणि इतरांचा अमूल्य जीव धोक्यात घालत आहोत याचंही भान नगरकरांना नसावे या गोष्टीचं आश्चर्य आणि खेदही आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.